श्री ओसवाल सीड्सचा शेळगाव थंडी इथं सोयाबीन राधिका पीक पाहणी कार्यक्रम धर्माबाद तालुक्यातील व नांदेड जिल्ह्यातील शेकडो शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं उत्पन्न वाढवण्यासाठी ओसवाल कंपनीच्या राधिका सोयाबीन बियाण यांची पेरण्यासाठी निवड केली आहे आपण प्रत्यक्षरित्या शेळगाव थंडी येथील प्रगतशील शेतकरी शंकर नागनाथ पाटील राजुरे माजी सरपंच यांच्या शेतीची पाहणी करावी त्यांनी ओसवाल राधिका सोयाबीन वाणाची निवड केली होती हे वाण लवकर पंच्याण्णव ते शंभर दिवसात येणारा असून वजनदार व एक समान दाणे असणारा वाण आहे रोगप्रतिकारक शक्ती चांगली असलेले विशेष म्हणजे हळद्या रोगास सहनशील असणारं वाण आहे भरपूर शेंगाचे प्रमाण वाण आहे कमी व अधिक पावसात येणारं वाण आहे तरी आपण राधिका वाणाची जास्तीत जास्त पेरणी करावी असं मार्गदर्शन कंपनीचे ए एस एम साईनाथ मोरे यांनी मार्गदर्शन कार्यक्रमात केले व कार्यक्रमाचं प्रास्ताविक आर्यम कैलासिंगकर यांनी केले या प्रसंगे उपस्थित प्रगतशील शेतकरी संजय विठ्ठलराव रामपुरे माजी सभापती संचालक चंद्रकांत लक्ष्मण लिंगमपल्ली सरपंच रुक्माजी चंद्र मांबडे ग्रामपंच सदस्य विनोद हनमंतराव रामपुरे ग्रामपंचायत सदस्य गंगाधर मारुती लिंगमपल्ले निळकंठ रमेश रामपुरे दयानंद घोरपडे सूर्यकांत लिंगमपल्ली हरे राम लिंगमपल्ल गजानन पाटील जाधव बजरंग पाटील कदम दादाराव सर कदम माष्टी बळवंत मारुती पाटील दीडशेरे मध्यवर्ती बँकेत मॅनेजर लक्ष्मण इरबा रोंटेवार कैलास रघुनाथ दीडशेरे गंगाधर रामराव दीडशे सतीश संजय बोंबले गणपती गन, पाटील व हनुमंत पाटील संचालक जय हनुमान कृषी सेवा केंद्र शेळगाव व पाटोदा थडी मोकली बाबळी माष्टी मंगनाळी पांगरी कुंडलवाडी शेळगाव थडी या गावातील शेकडो शेतकरी बांधव व कंपनी प्रतिनिधी मुंजाजी भोपे परभणी प्रतिनिधी व एम ओ श्रीनिवास पांढरे संतोष गादेवाड जीवन राठोड इत्यादी उपस्थित होते डी एस पी न्यूज लाईव्ह धर्माबाद प्रतिनिधी सूर्यकांत पवार सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डी एस पी न्यूज लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा